Tisara
झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत सांगली महापालिका प्रशासनाने केवळ वेळकाढूपणाचे धोरण अवलंबले आहे. त्यामुळे आमच्यावर आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आमच्या न्याय्य मागण्या जोपर्यंत लेखी स्वरूपात मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. प्रसंगी आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आता माघार नाही, असा इशारा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी दिला आहे. आज सांगली मनपा कार्यालयासमोर झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. याप्रसंगी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी संघटन प्रमुख सूरज मामा पवार, उपाध्यक्ष रवी सदामते, सामाजिक कार्यकर्ते आनंद लेंगरे, संजय कांबळे, प्रियानंद कांबळे, श्रीराम सासने, निर्भय काटे, शिवानंद कांबळे यांच्यासह समस्त चिंतामणीनगर, संजयनगर, दुर्गानगर, टिंबर एरिया आणि शहरातील झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हक्काची घरजागा आमच्या नावावर. अरे मागण्या आमच्या हक्काचे. कोण म्हणतो देत नाही.
महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टी धारकांच्या वतीने या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीतर्फे आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आपल्या मागण्या त्या काय वेगळ्या अशा नाही आहेत. शासनानं जो शासन निर्णय दोन हजार दोन काढलेला आहे की ज्या झोपडपट्टी धारकांचं वास्तव्य एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचं आहे त्या ठिकाणी त्यांना मालकी हक्काचे उतारे द्या म्हणून, या शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये दोन हजार चौदाला जनहित याचिका दाखल केली की आम्हाला या ठिकाणी शासन निर्णय असूनही आमच्या झोपड्या आमच्या नावावर झालेल्या नाही आहेत. उच्च न्यायालयानं आदेश दिले की शासन निर्णय दोन हजार अकरा प्रमाणे कारवाई करून शेतमजूर, भूमिहीन, अनुसूचित जाती जमातींची घरं आहे त्या ठिकाणी कायम करा आणि त्यांना मालकी हक्काचे उतारे द्या म्हणून. त्यानंतर दोन हजार पंधराला विभागीय आयुक्त पुणे यांनी आपल्या कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं की शासन निर्णय आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचं काटेकोरपणे पालन करण्यात यावं. ग्रामीण भागामध्ये तहसीलदार आणि शहरी भागामध्ये मनपा आयुक्त यांची कमिटी स्थापन करा. झोपडपट्टी धारकांचं मोजमाप करा, त्यांचे लेआउट तयार करा आणि त्यांना मालकी हक्काचे उतारे ताबडतोब द्या. आणि या कामामध्ये जे अधिकारी दिरंगाई करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा. हे पत्र दोन हजार पंधराला विभागीय आयुक्त पुणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं. वस्तुस्थिती अशी होती की यांनी मागील वर्षापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये कमिटी स्थापन केली नव्हती. आम्ही वारंवार यांच्याशी पाठपुरावा करायला लागलो, जिल्हाधिकाऱ्यांशी पाठपुरावा करायला लागलो, आयुक्त साहेबांशी पाठपुरावा करायला लागलो, ते दखल घेईनात. म्हणून मागील वर्षी दोन हजार तेवीस ला पुन्हा मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि ह्या सगळ्या शासन निर्णय असताना, कोर्टाचे आदेश असताना, विभागीय आयुक्तांचा आदेश असताना हे आम्हाला मोजमाप करून आमची जागा आमच्या नावावर करून देत नाहीत. म्हणून परत आपण जनहित याचिका दाखल केली मागील वर्षी. माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला सांगितलं, म्हणजे आदेश काढला असा की तुम्ही मनपा आयुक्तांकडे जावा, ते तुम्हाला मालकी हक्काची उत्तरे देतील. त्यानंतर परत आपण इकडे खाली आलो, यांच्याकडे मागणी केली, परत सगळा पत्रव्यवहार केला. आज जसं या ठिकाणी आपण उपोषणाला बसणार आहे असं उपोषणाचं आव्हान केलं आणि त्यांनी आदल्या दिवशी आपल्याला बोलवून घेतलं आणि शासन निर्णय, उच्च न्यायालयाचा आदेश, विभागीय आयुक्तांचं पत्र या सर्व गोष्टी त्यांनी तात्काळ मान्य केल्या आणि लेखी पत्र आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलं. या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करतो, झोपडपट्टीधारकांचं मोजमाप चालू करतो, त्यांना मालकी हक्काची उत्तरे द्यायचा प्रयत्न करतो म्हणून हे सगळं त्यांनी केलंही. सुरुवातीला पाच झोपडपट्ट्या या ठिकाणी मोजमापासाठी घेतल्या आणि त्या पाच झोपडपट्ट्यांचं मोजमाप आठ ते दहा दिवसामध्ये पूर्णही झालं. जवळपास तेराशे पन्नास झोपडपट्टीधारकांचं मोजमाप पूर्ण झालं. पण मनपा क्षेत्रातील महापालिकेच्या रेकॉर्डवरील जवळपास बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्ट्या आहेत, त्यापैकी सदतीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचा मोजमाप आज अखेर पूर्ण नाही आहे. आज जवळपास पाच महिने झाले. ज्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप झालं पाच, त्या झोपडपट्ट्यांच्या लेआउट तयार नाही आहेत, मालकी हक्काचे देण्या उतारे देण्यासाठी प्रयत्न नाही आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर पुन्हा प्रशासनाचे आम्ही पाठपुरावा करायला लागलो. प्रशासन हे चालढकल करायला लागलं.
खाली ज्यांच्याकडे मोजमापाचा विभाग होता त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. पांडव साहेब म्हणून आहेत, चांगल्या अधिकाऱ्यांचं काम आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे बरं का लेंगरे साहेब. पांडव साहेब म्हणाले आम्ही त्याच वेळेला आठ ते दहा दिवसामध्ये त्या तेराशे पन्नास झोपडपट्ट्यांचं मोजमाप करून नगररचनेकडे पाठवलेलं आहे. आता लेआउट तयार करायचं काम त्यांचं आहे, ते करत नाहीत, मी काय करणार. नगररचनेमध्ये आम्ही गेलो, सुरेश मामा होते, आमचे उपाध्यक्ष रवी साहेब होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो. ते आम्हाला म्हणाले की हे एवढा मोठा लेआउट करायचं मशीन आमच्याकडे नाही आहे आणि आम्ही लेआउट कसं करणार. म्हणजे हे काय उत्तर आहे का सांगा या गोष्टींचं. परत आम्ही आयुक्त कार्यालयात गेलो, आयुक्त साहेबांशी भेटलो, ते म्हणाले की आपण नागपूर दौरा करूया, त्या ठिकाणी हा शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे, ती कोणत्या प्रकारे कशी केली आपण त्या ठिकाणी जाऊ. मागील वर्षी आयुक्त साहेब बोलले होते दसरा झाल्यानंतर आपण जाऊ म्हणून, आणि त्या ठिकाणी आपण ते बघू तिथल्या महापालिकेने कोणत्या पद्धतीने कशी उतारे दिलेत ते, आणि त्याच धर्तीवर आपण हा प्रोजेक्ट इथं राबवू. तोही विषय आज अखेर बारगळलेला आहे. वारंवार प्रशासनाची आम्ही पाठपुरावा करत असताना या पाच महिन्यामध्ये केवळ प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी भूल तपास दिलेले आहेत आणि म्हणून गेली एक महिन्यामध्ये जवळपास परत दोन ते तीन निवेदनं या प्रशासनाला दिले आणि त्यांना म्हटलं, साहेब या गोष्टीला जवळपास पाच महिने होत आलेले आहेत, तुम्ही कोणतंच काम करत नाही, फक्त गोड बोलताय, वेळ मारून नेताय. आम्ही कुठल्या नवीन शासन निर्णय करा म्हणत नाही, नवीन कुठलं परिपत्रक करा म्हणत नाही, कुठल्या खर्चाची तरतूद करा म्हणून सांगत नाही. जो हक्क आम्हाला या घटनेनं दिलेला आहे बाबासाहेबांनी, ज्या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, ज्या घटनेच्या तरतुदीनं या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय काढलेला आहे, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही तत्परतेने तयार होत नाही म्हणून त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने आदेश तुम्हाला दिलेले आहेत आणि तरी तुम्ही एवढा अवमान आमचा करताय, कशासाठी करताय? केवळ आम्ही मागासवर्गीय आहे म्हणून, केवळ आम्ही या ठिकाणी बहुजन समाजाचा आहे म्हणून? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही विषमता आज आमच्या लक्षात आलेली आहे. ज्या ठिकाणी कायदा नसताना तुम्ही कायद्यात काही गोष्टी बसवता, आम्ही तिकडे कानडोळा करत असतोय, पण या ठिकाणी कायदा असताना आम्हाला आमच्या हक्काचं घर आम्हाला का मिळत नाही?
या ठिकाणी मी परत बोलणार नाही, कारण या ठिकाणी आमरण उपोषण आहे, जास्त बोलायचं नाही. जोपर्यंत आपला प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उठणार नाही आम्ही. पण प्रशासनाला आम्ही एवढं सांगतो, या मुधोळ प्रशासनाला आज या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, पुकारलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करत नाही तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाही. भले या ठिकाणी आमचा प्राण गेला तरी चालेल. म्हणजे कशासाठी आम्हाला संघर्ष करायला होता तुम्ही? स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षामध्ये सुद्धा आम्हाला आमच्या हक्काच्या घरासाठी हा संघर्ष करावा लागतोय. हा खेद आम्हाला सहन होत नाही, हा अपमान आम्हाला सहन होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही अन्नत्याग उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहे. हे प्रशासनाला आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि जरा जर तुमच्यामध्ये एक आमचा उपकार करू नका, कर्तबगार अधिकारी म्हणून तुमची एक भावना चांगली असेल तर या ठिकाणी त्या कर्तबतेनं तुम्ही या ठिकाणी या सन्मानपूर्वक आम्ही तुमचा सन्मान करू. जो शासन निर्णय आहे, जो उच्च न्यायालयाचा आदेश आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही ताबडतोब आम्हाला निर्णय द्या, हेच आम्ही या ठिकाणी सांगणार आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देणार नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही उठणार नाही, एवढे या ठिकाणी मी सर्वांना संबोधित करतो आणि थांबतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.